मी एका पिठाच्या गिरणीमध्ये काम करत होतो. तिथे कामाला माझ्याबरोबर एक मध्यम वयाची सुंदर बाई होती. पण ती आतून काहीच न घालता फक्त गाऊन घालून पिठाच्या गिरणीवर कामाला यायची. तिने घातलेला गाऊन खूप पातळ होता, म्हणून मला लाज वाटायची. रोजच गाऊन घालून कामाला का येतेस असं मी तिला एके दिवशी विचारलं. तेव्हा ती माझ्याकडे पाहून हसली आणि म्हणाली की गिरणीत पिठाचा धुराळा उडतो आणि मला खूप घाम येतो, म्हणून माझे अंग खूप खाजवते, म्हणून मी फक्त गाऊन घालून येथे कामावर येते. पण तिने सांगितलेलं हे कारण मला योग्य वाटलं नाही, म्हणून मी तिच्यावर लक्ष ठेवू लागलो. तेव्हा अचानक मला असे काही विचित्र दृश्य दिसले की माझ्या तर पायाखालची जमीनच सरकली. ती तर गाऊन काढून संपूर्ण उघडीच. माझं नाव राजू आहे. मी शहरात कॉलेजचं शिक्षण घेत होतो, पण पैशाच्या अभावामुळे मला कॉलेज सोडावे लागले. मी लहान असताना माझे वडील अपघातामध्ये मरण पावले होते. तेव्हा माझ्या आईने मला आणि माझ्या दोन बहिणींना खूप कष्ट करून वाढवले. माझ्या शिक्षणासाठी माझी आई घरातच शिवणकाम करत होती, पण आता तिला देखील डोळ्यांचा आजार झाला होता, म्हणून ती नीट पाहू शकत नव्हती. आता माझ्या दोन्ही बहिणींची लग्नाची जिम्मेदारी माझ्यावर आली होती, म्हणून मी कुठेतरी नोकरी शोधत होतो. पण शिक्षण पूर्ण नसल्यामुळे मला चांगली नोकरी मिळत नव्हती. मी गल्लीबोळीत हिंडून काम पाहू लागलो. कोणीतरी काम देईल या आशेवर मी भटकत होतो. एक खूप छोटी गल्ली होती. तिथे लिहिलेले होते की प्रायव्हेट कामासाठी एक मुलगा हवा आहे. मग ते वाचून मी तेथे गेलो. तेथे एक चौकीदार थांबलेला होता. तो म्हणाला की काम पाहिजे असेल तर आतमध्ये जा, आत मॅडम तुमची वाट पाहत आहेत. तो असं बोलल्यानंतर मी त्या घरामध्ये गेलो. तेथे एक खूप नटून सजून बसलेली मध्यम वयाची बाई होती. ती जरा विचित्र दिसत होती. अंगावर ब्लाऊज घातला आहे का नाही हेच कळत नव्हतं. मग मी त्या बाईला विचारलं की मॅडम, मला येथे काम पाहिजे होतं. मग ती बाई म्हणाली की हो, त्यासाठीच तर तुला आतमध्ये बोलावलं आहे. मग मी त्यांना विचारलं की नेमकं काय काम आहे. तिने मला जमिनीकडे बोट दाखवले. तेव्हा मला खूप विचित्र वस्तू दिसली. मूल होऊ नये म्हणून नवरा बायको रात्रीची जी वस्तू वापरतात ते जमिनीवर पडलेले होते आणि ते उचलण्याचं काम आणि सफाई करण्याचे काम तिने मला सांगितलं होतं. मला खूप घाण वाटली. मी पळतच तेथून बाहेर आलो. मला माहीत नव्हतं की काही कामे एवढी विचित्र देखील असतील म्हणून. मी त्या घराकडे नीट पाहिलं तेव्हा वर लिहिलेलं होतं. ते वाचून मला माहीत झालं की ते एक वैश्यालय होतं. मी तर एका कुंटणखान्यात काम शोधण्यासाठी गेलो होतो. बरं झालं लवकर परत आलो, नाहीतर तेथील लोकांनी मला बांधून ठेवलं असतं आणि चांगलं महिनाभर त्या वस्तू उचलून साफसफाई करून घेतली असते.
मी तर दिवसभर उपाशी होतो, कारण आईने पाठवलेले पैसे केव्हाच संपून गेले होते. माझी आज परीक्षा होती. खूप मेहनत करून फर्स्ट इयरचा अभ्यास पूर्ण केला होता, पण सेकंड इयरची परीक्षाची फी भरायला सुद्धा माझ्याकडे पैसे नव्हते. म्हणून मी आता शिक्षणाकडे दुर्लक्ष केलं. तसंच पुढे जाऊन मी माझ्यासाठी एखादं योग्य काम पाहत होतो. एका मोठ्या गल्लीमध्ये मला पिठाच्या गिरणीच्या दरवाजावर लिहिलेलं दिसलं की येथे मुलगा आणि मुलगी कामाला पाहिजे आहे, चांगला पगार दिला जाईल. हे वाचून मी त्या पिठाच्या गिरणीमध्ये गेलो आणि तेथे याबद्दल विचारले. तेथे एक 60 वर्षाचा म्हातारा खुर्चीवर बसलेला होता. तो मला म्हणाला की ही पिठाची गिरणी माझी आहे. माझं नाव आबासाहेब. तुला काही अनुभव आहे का? तुझं नाव गाव आधी मला सांग. मग मी त्याला म्हणालो की माझं नाव राजू आहे आणि येथेच जवळच्या गावात मी राहत आहे. मी त्याला माझा पत्ता व कागदपत्र दाखवले आणि मी त्याला म्हणालो की मला या गिरणीचा काही अनुभव नाही. तुम्ही एक दोन वेळेस मला सांगितलं तरी मला सर्व काही येईल. मग त्याने मला पिठाच्या गिरणीच्या आतमध्ये बोलावलं. बाहेरून बारीक दिसणारी ती गिरणी आतमध्ये खूप मोठी होती. गिरणीमध्ये आधीच दोन स्त्रिया कामाला ठेवलेल्या होत्या. त्या गिरणीत चांगलं गिराईक येत होतं. मग मला तेथे त्या मालकाने चांगला पगार सुरू केला. सर्व काही माहिती सांगितली. असेच 2-4 दिवस निघून गेले. आता मला गिरणीचं सर्व काम जमू लागलं होतं. पण एक गोष्ट मला नडत होती. त्या गिरणीमध्ये कामाला ठेवलेल्या दोन स्त्रिया दररोज गाऊन घालून येत होत्या. मेघा शरीराने खूपच बारीक होती आणि सुप्रिया नावाची जी बाई होती ती जराशी जाड होती, पण दिसायला खूप चांगली दिसायची. पण गिरणीत काम करताना गाऊनवरच सुप्रिया माझ्या खूप जवळ येऊन उभा राहत होती, म्हणून मला जरा वेगळंच वाटायचं. माझ्या तर सर्व भावना जागृत होत होत्या. मी तरुण होतो, मला हे असं जमत नव्हतं. त्यातच सुप्रिया डब्बा उचलण्यासाठी खाली वाकल्यानंतर मला तर ते पाहून राहवतच नव्हतं, कारण तिचं ते खूप मोठं होतं. 2-4 दिवसातच तिने मला वेड लावलं होतं. काही वेळ तर मी डोळे झाकून घेत होतो. मग असेच दिवस जाऊ लागले होते. कसा तरी महिनाभर मी तिथे काम केलं. महिन्याच्या शेवटी गिरणी मालकाने मला चांगला पगार दिला. मी त्यातला अर्धा पगार माझ्या घरी पाठवून दिला. मला तेथे कामाची काही अडचण नव्हती. फक्त त्या दोन स्त्रिया मेघा आणि सुप्रिया गाऊन घालून येत होत्या, त्यामुळेच मला खूप कसं तरी होत होतं. मला वाटत होतं की याविषयी त्यांना काहीतरी बोलावं, म्हणून मी एके दिवशी गिरणीत मालक नसताना सुप्रियाला म्हणालो की, बाई, तुम्ही गिरणीमध्ये असं गाऊन घालून रोजच का येतात? तुम्ही दुसरे कपडे घालून येऊ शकता ना? मी असं बोलल्यानंतर सुप्रिया माझ्याकडे पाहून हसू लागली आणि म्हणाली की यातलं तुला काही कळत नाही. असं बोलून त्या दोघी मोठमोठ्याने हसू लागल्या. बहुतेक त्यांनी मला वेड्यात काढलं होतं. मग मेघा म्हणाली की अरे राजू, या गिरणीमध्ये काम करायचं म्हणलं तर गाऊन घालूनच यावं लागतं. जर आम्ही येथे दुसरे कपडे घातले तर ते खराब होतील. एवढेच नाही तर उन्हाळ्याच्या दिवसात खूप घाम येतो. गिरणीचे पीठ चोहीकडे उडत असते.
ते आमच्या शरीरामध्ये गेल्यानंतर खाज देखील सुटते. त्यासाठी आम्ही दोघी मोकळे कपडे घालतो. हा गाऊन आम्हाला गिरणीमध्ये काम करण्यासाठी सोपा जातो. पण त्यांनी सांगितलेलं ते उत्तर मला योग्य वाटलं नाही. मला तर वाटत होतं की बहुतेक जास्त गिराईक येण्यासाठी गिरणी मालकांनी त्यांना गाऊन घालून गिरणीत येण्याचं सांगितलं असावं. मी सर्व ग्राहकांकडे लक्ष देऊन पाहत होतो. काही गिराईक गाऊनवर त्यांना पाहण्यासाठी येत होतं, पण जास्त करून गिरणीमध्ये स्त्रियाच दळण घेऊन येत होत्या. याविषयी मी मालकाला बोलणार होतो, पण परत माझ्या मनात विचार आला की मालकाला बोलून कशाला आपली नोकरी धोक्यात घालायची. एवढा चांगला पगार भेटत आहे, उगीच मालकाला राग आला तर मालक नोकरीवरून देखील काढू शकतो. म्हणून मी याबद्दल माझ्या मालकाला काहीच बोललो नाही. आमच्या गिरणीमध्ये लोक दळण ठेवून जात होते, कारण त्या गल्लीमध्ये सर्वांना माझ्या मालकावर खूप विश्वास होता. ते लोक मालकाच्या भरवशावर तसेच आपले दळण ठेवून घरी निघून जात होते, कारण माझे मालक खूप इमानदार होते. ते कधीही कोणाला फसवत नव्हते. मी अधूनमधून पाहत होतो की मेघा अचानकच 1-1.5 तासाला तिच्या गाऊनमध्ये खालून हात घालायची आणि हात घालून चोहीकडे फिरवायची. जवळजवळ ती तिच्या सर्व अंगावर फिरवत होती. ते पाहून तर मला खूप विचित्र वाटत होतं. माझ्या मनात येत होतं की समोर एक तरुण बसला आहे, तरी देखील ही सुप्रिया सुद्धा असं का करत आहे? तिचं लग्न झालेलं होतं, तिला 2 मुलं देखील होते. त्यानंतर मेघाही त्याचप्रमाणे करायची. मला तर वाटत होतं की त्या दोघी मला पाहूनच तसं करत आहेत. बहुतेक त्या मला इम्प्रेस करण्याचा प्रयत्न करत असाव्यात. दुपारी आणि संध्याकाळच्या टायमाला त्या दोघी फ्रेश होण्यासाठी गिरणीच्या पाठीमागच्या रूममध्ये जात होत्या. तेथे हातपाय तोंड धुवून 10-15 मिनिटं आराम करायच्या. पण मला तिथे जाण्यास सक्त मनाई होती, कारण ती रूम स्त्रियांसाठी होती. माझ्या मालकानेही मला तेथे जाण्यास सक्त मनाई केली होती. त्या रूममधून दररोज काहीतरी एकावर एक वस्तू आदळल्यासारखा आवाज येत होता, पण तो आवाज सुप्रिया आणि मेघा रूममध्ये गेल्यानंतरच यायचा. मला तर खूप विचित्र वाटायचं, या दोघी असं कसं काय फ्रेश होतात, एवढे मोठे आवाज कसे काय येतात? आणि तो आवाज गिरणीत मालक नसताना तर खूप मोठमोठ्याने यायचा. रोजच असे आवाज ऐकून मला तर वेगळीच शंका येत होती. मला मनात वाटत होतं की त्या रूममध्ये मालक तर जात नसतील ना? आधीच या दोघी गाऊनवर येत आहेत. पण मी माझ्या मालकावर अशी शंका घेऊ शकत नव्हतो. मालक तर वागणुकीला खूप चांगले होते. ते खूप दानधर्म करायचे. दुसऱ्या दिवशी तेथे काम करणाऱ्या मेघाने गिरणीचे काम कायमचे सोडून दिले, कारण तिचा नवरा तिला सासरी घेऊन गेला. नवरा बायकोचे भांडण झाल्यामुळे मेघा खूप दिवस झाले माहेरीच राहत होती. आता गिरणीत तर मी आणि सुप्रिया दोघंच असायचो. मालक सकाळ संध्याकाळी येऊन चक्कर मारायचे. गिरणीमध्ये आम्ही दोघेच असल्यामुळे मला तर खूप भीती वाटायची. ती मेघा दिसायला खूपच मोठी होती. मला तर तिच्या मोठ्या छातीची खूप भीती वाटायची. सुप्रियाची जोडीदारीन मेघा काम सोडून गेल्यामुळे तिच्याबरोबर गप्पा मारायला आता कोणीच नव्हतं, म्हणून सुप्रिया आता माझ्याबरोबरच बोलत राहायची.
आमची आता चांगली ओळखी झाली होती, पण एकट्या असताना देखील ती गाऊनच घालून येत होती. मी तिला परत विचारलं की सुप्रिया, तुम्ही गाऊन घालून का येतात? त्यावर सुप्रिया म्हणाली, आता मला या गाऊनचीच सवय लागलेली आहे. राजू, तुझ्या माहितीस्तव मी तुला सांगते, मी दुसरं काहीच घालत नाही. मी माझ्या अंगावर फक्त गाऊनच घालते. ती असं बोलल्यानंतर मला चक्कर आल्यासारखं झालं. जवळच सुप्रिया काम करताना मला सारखं दिसायची. तिची छाती तर एवढी मोठी होती की जसं काय मोठमोठाले कलिंगडच आहेत आणि ते चालता फिरता हलत होते. म्हणून तर मला खूपच विचित्र वाटायचं. मी माझं तारुण्य दाबून ठेवत होतो. मला वाटत होतं की हे काम मी सोडून द्यावं, पण माझ्यावर माझ्या परिवाराची जिम्मेदारी असल्यामुळे नाईलाजाने मला तेथे काम करावं लागत होतं. मी मनात विचार करायचो की या सुप्रियाला कसं काय कळत नाही, मी एक बिगर लग्नाचा तरुण पुरुष आहे. माझ्यासमोर असं नुसता गाऊन घालून फिरू नये हे देखील तिला समजत नव्हतं. मित्रांनो, माझ्या जागेवर दुसरा कोणी त्या गिरणीत कामाला असता तर काय झालं असतं? गिरणीतून नुसते आवाज आले असते. मी चांगला होतो म्हणून मलाच त्रास होत होता. माझ्या मित्र आणि मैत्रिणींनो, मी काय करायला पाहिजे हेच मला कळत नव्हतं. ती सुप्रियाबाई तर माझ्यासमोरच वरून खालून गाऊनमध्ये सारखाच हात घालायची. मी तर तिचं तसं वागणं पाहून घामाघूम होऊन जात होतो. परत दुपारी पाठीमागच्या रूममध्ये जाऊन फ्रेश व्हायची आणि मग रूममधून खूप विचित्र आवाज यायचे, जसं काय कोणी टाळी वाजवत आहे. मी तर गेली 7-8 महिने झाले हे सहन करत होतो. आता माझी सहनशीलता संपली होती, म्हणून मी ठरवलं होतं की सुप्रियाबाई नेमकं मागच्या फ्रेश होण्याच्या रूममध्ये जाऊन काय करत आहेत हे एकदा तरी मला डोळ्याने बघायचं होतं. कारण माझ्या मनात शंका वाटत होती की मागच्या रूममध्ये मालक आधीच जाऊन बसत असावेत आणि मग ही सुप्रिया त्या रूममध्ये जात असेल. मला वाटत होतं की माझे मालक आबासाहेब आणि सुप्रियाबाई त्या रूममध्ये काही खेळत तर नसतील ना? पण माझे मालक तर 60 वर्षाचे होते आणि ती सुप्रियाबाई फक्त 30 वर्षाची होती. मग असं कसं काय होऊ शकतं? हाच विचार आता माझ्या डोक्यात रात्रभर येत होता. मला तर झोपसुद्धा आता नीट येत नव्हती. मला आता सुप्रिया रूममध्ये काय करते ते बघायचं होतं. म्हणून दुसऱ्या दिवशी मी सुप्रिया रूममध्ये जाण्याची वाटच बघून होतो. सुप्रियाने तिचा नित्याचा कार्यक्रम केला आणि दुपारी मागच्या रूममध्ये गेली. मग मी एक दळण टाकून हळूच तिच्या मागे जाऊ लागलो. तेव्हा पाठीमागून एक गिरायक आले आणि म्हणाले की अरे राजू, मला अर्जंट गावाला जायचं आहे, आधी माझं हे दळण दे. मग मला परत फिरावं लागलं आणि त्या गिरायकाचे मी दळण काढून दिलं. तेवढ्यात तर सुप्रिया त्या रूममधून परत आली. त्यानंतर 10-15 मिनिटांनी मालकसुद्धा दुकानात आले होते. आता तर मला 100% खात्री पटली होती की सुप्रिया आणि माझे मालक काहीतरी करत असावेत.
थोड्या वेळाने मालक घरी गेल्यानंतर सुप्रियाबाई माझ्या खूपच जवळ येऊ लागली. याआधी ती असं कधीच करत नव्हती. अचानक सुप्रियाने मला मिठी मारली. माझा तर जीव कासावीस झाला. फक्त गाऊनवर असलेली एक बाई कोणीही नसताना एकट्या वातावरणात माझ्याबरोबर असे काय करत आहे आणि तिने मला मिठी मारली, हाच विचार करून मी तर घामाघूम झालो होतो. मला काहीच सुधरत नव्हतं. माझे हातपाय थरथर कापत होते. तेवढ्यात सुप्रिया म्हणाली, राजू, तू मला खूप आवडतोस. मग मी जीव मुठीत धरून म्हणालो की सुप्रियाबाई, तुमचे तर लग्न झालेले आहे, हे तुम्हाला योग्य वाटत नाही. असं बोलून मी सुप्रियाला बाजूला ढकलले. मग सुप्रियाने नाक डोळे मोडत माझ्यापासून ती दूर निघून गेली आणि तिचं काम करू लागली. मग रात्र होण्याच्या वेळेला सुप्रिया परत मागच्या रूममध्ये गेली. तेव्हा खूपच मोठमोठ्याने आवाज येत होते, जसं काय कोणीतरी जोरजोराने टाळ्या वाजवत आहे. माझं तर हृदय खूप धडधड करत होतं. मी तिकडे जाण्यास खूप भीत होतो, पण माझ्या मनाला त्या रूममध्ये काय होत आहे हे पाहण्याची खूप ओढ लागली होती. कितीही भीती वाटली तरी आता मी त्या रूममधलं रहस्य बघणार होतो. नेमकं सुप्रियाबरोबर कोण असावं? मग मी हळूहळू चोर पावलाने त्या रूमकडे जाऊ लागलो. रूमचा दरवाजा तर आतमधून लावून घेतलेला होता, म्हणून मी खिडकीजवळ गेलो. हळूच एका बोटाने खिडकीला धक्का दिला तर खिडकी थोडी उघडी झाली. मी आतमध्ये हळूच डोकावून पाहिले तेव्हा तर माझ्या पायाखालची जमीनच सरकली. मी खिडकीतून आत डोकावलो त्याच वेळेला सुप्रियाबाईने स्वतःचा गाऊन काढून फेकून दिला. ती पूर्ण निर्वस्त्र झाली होती. ते पाहून तर मला खूप मोठा धक्का बसला. मी असं माझ्या आयुष्यात सुद्धा कधी बघितलं नव्हतं. सुप्रियाबाईच्या पूर्ण अंगाला पीठ लागलेले होते आणि ती जोरजोराने तिच्या हाताने ते पीठ खाली टाकलेल्या एका कपड्यावर पाडत होती. तिच्या अंगावर पिठाचे थर साचलेले होते. ते थर सर्व सुप्रिया एका कपड्यामध्ये गोळा करत होती. मी हे सर्व माझ्या डोळ्यांनी पाहत होतो. खरंच सुप्रिया खूप सुंदर दिसत होती, पण मी माझ्या मनाला कंट्रोल केलं. मी तर मालक केव्हा येतील याची वाट बघत होतो. सुप्रियाने तिच्या अंगावरचे सर्व पीठ एका कपड्यात गुंडाळले तेव्हा जवळजवळ 5 किलो पीठ निघाले असावा. मग सुप्रियाने हळूच तिचा गाऊन घेतला आणि परत अंगावर घातला. आता मला समजलं होतं की सुप्रिया पिठाच्या गिरणीमध्ये गाऊन घालून का कामाला येत होती. सकाळ दुपार 5-5 किलो पीठ सुप्रिया चोरत होती. बहुतेक सुप्रिया तिच्या अंगाला काहीतरी चिकट पदार्थ लावत होती, म्हणून तिच्या अंगावर एवढं पीठ चिटकून बसत होतं. मी तर उगीच माझ्या मालकावर शंका घेत होतो. माझ्या साध्या भोळ्या मालकाला ही सुप्रिया तर फसवत होती व गिरायकांचीही खूप मोठी फसगत होत होती. मग ते पिठाचे गाठोडे घेऊन ती मागच्याच दरवाजातून तिच्या नवऱ्याकडे द्यायची. त्यांचं असंच रोज चालू असायचं. एवढी विचित्र फसवेगिरी माझ्या आयुष्यात कधीच मी पाहिली नव्हती. ती आज माझ्या डोळ्याने पाहून घेतली. मित्रांनो, या जगात कोण काय करील याचा काही नेम नाही. मी तसाच तिथून गिरणीमध्ये आलो. मी माझ्या मालकाची वाट पाहत होतो. मालक येताच मी त्यांना सुप्रियाबाईबद्दल सर्व काही खरं खरं सांगितलं. मालकाला देखील माझ्यावर विश्वास बसला.
कारण खूप दिवस झालं मालकाला काही गिरायकांची ओरड येत होती की पीठ खूप कमी येत आहे. आता चोर सापडला होता. मालकाने लगेच सुप्रियाबाईच्या दोन कानाखाली दिल्या आणि तिला तत्काळ कामावरून काढून टाकले. मला आता चांगलं समजलं होतं की सुप्रिया मला तिच्या प्रेमाच्या जाळ्यात का अडकवत होती. म्हणजे मी तिचं पितळ असं झाकून ठेवावं यासाठी ती मला तिचं तारुण्य आणि सौंदर्य दाखवून जाळ्यात ओढत होती. सुप्रिया जेव्हा हे काम सोडून जात होती तेव्हा ती माझ्याकडे खूप रागाने पाहत होती. पण तेवढ्यात मालक म्हणाले की हा राजू माझा बेटा आहे, याला कसलाही त्रास झाला तर माझ्या इतका वाईट कोणी नाही. मालकाने माझ्या डोक्यावरून हात फिरवला आणि मालक म्हणाले की राजू, तू खरंच इमानदार आहेस. तुझ्यासारखा नोकर मिळायला देखील भाग्य लागते. राजू, मला तुला एक गोष्ट सांगायची आहे. मी या जगात एकटाच आहे आणि मी तरी एवढ्या पैशाचं काय करणार आहे. माझं या शहरात एक खूप मोठं घर आहे आणि शेती देखील आहे आणि मी गेल्यानंतर ही गिरणीसुद्धा बंद होईल. राजू, तुझी इच्छा असेल तर मी तुला माझा मुलगा म्हणून दत्तक घेत आहे. त्यानंतर मालकाने ती पिठाची गिरणी माझ्याच नावावर करून दिली आणि मालक आता घरीच आराम करू लागले. काही दिवसांनी मी माझ्या आईला आणि माझ्या दोन्ही बहिणींना शहरात बोलावून घेतले. आता आमचे दिवस खूप चांगले झाले होते. मी माझ्या दोन्ही बहिणींचे लग्न चांगल्या ठिकाणी करून दिलं. काही वर्षांनी मालकसुद्धा हे जग सोडून गेले, पण मी मालकांनी केलेले उपकार कधीच विसरलो नाही. मित्रांनो, तुम्हाला ही कथा कशी वाटली? तुम्हाला ही कथा आवडली तर आमच्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा.